आणि खायची पिशवी आणि आईने घेतलंय.
तिकडे नको, तिकडे वाच अवघड जरा.
Hey guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आज आली आहे गावाकडे शेतात, सासरच्या गावी. तर काय काय करते हे सगळं ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
भाऊ तर काय सांगत होता बाई वधूवर मिळाली मला.
हम्म
त्याच्यासारखा नीच माणूस तुम्ही म्हणलं नीच माणूस
सो गाईज, गावाकडे जाता जाता आम्हाला लागतं अक्कलकोट. तर आम्ही अक्कलकोटला गेलो होतो स्वामींच्या दर्शनाला.
आता स्पीड वाटे ना का तुला?
खूप सारी गर्दी होती, पण कसं तरी दर्शन झालं आणि तुम्हाला पण सगळ्यांना दर्शन देण्यासाठी हा व्हिडिओ मी क्लिप ॲड केली आहे.
फोटो टाकाय.
तर सर्वांनी स्वामींचं दर्शन घ्या.
भांडणं झाल्यावर तुमचे व्हिडिओ कोण काढतंय?
ओ आई,
व्हिडिओ कोण काढतंय?
भांडणं झाल्यावर काढतच नाही.
हा. इथं गाडी पलटी झाली.
इथं
ॲट अ टाइम सोळा माणसं मिळते इथं.
हा, हे नवीन रोड झालता तेव्हा ना?
नाही, आता घे दोन वर्षाखाली का गेल्या वर्षी.
हा, नवीन रोड झाला झाला पण झालता ना ऍक्सिडेंट?
हा, हे हे नाही, ते ते वेगळा. हे इथं इकडून पंढरपूर दर्शनाला निघाली होती ते.
हम्म. हा हा हा.
हे गाईज, पोचलो आहे आम्ही शेतात आणि आम्ही काय काय घेऊन चाललोय. आम्ही लावणार आहे नारळाचं झाड. तर झाड घेऊन चाललोय. मला स- मी आज साडी घालून आली आहे चक्क. बघू जमतंय का नाही झाडबीड लावायला. आमची माणसं दाखवते, माझ्यापेक्षा जड वजं घेऊन चाललेली आहेत. आधीने पाण्याचं ड्रम घेतलंय आणि खायची पिशवी आणि आईने घेतलंय नारळ. हे नारळाचं झाड लावायचंय ना, तर राख आणली आहे घरून. त्या आमच्या मामी, ज्या तुम्ही मागे व्हिडिओज मध्ये बघितल्याच असतील, त्या शेत करतात आपलं. बरं आहे का मामी?
खड्डा करायला काय बी नाही, आता खड्डा करावा लागणार.
हा?
उद्या ते कांद्याचं रोप टाकताना लागतं.
शेतात आले आले आम्ही खायला बसलोय. आता वाजले तीन.
रोप टाकताना ते बैपाकडे रोप टाकायचं का नाही.
आम्ही गेलो होतो अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला.
परवा दिवशी पाणी दिलं हे झाडाला बोर चालू करून.
स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग गावाला आलो इथे शेतात.
कशाची भाजी आहे?
शेपूची भाजी कोथिंबीर टाकल्या.
आणि आता जेवतोय कारण भूक लागली आम्हाला सगळ्यांना.
परत आणि टाकले, आता उद्या पाणी सोड.
बसलोय.
पाऊस नाहीच ना. त्यात बघ. कळलं का? आई बैल पीक तुडवत नाहीत का म्हणे. म्हणलं त्याचा रस्ता दाखव.
चालूच मारलाय की पहिला. एक एक हिच्यावर पडणारच पाऊस. तसं तर पण सगळ्यावर तसं तर पडणारच.
एक एक सगळ्या ह्याच्यावर पडतंय. मारू का मी?
दर मी मारतो. दर ते ठेव.
कुदळ पाहिजे कुदळ.
ठेव मी मारतो.
त्याचा खेळा निघाला असेल ग.
पडलाय खाली.
तिरक माती कोण माती पहिला उगं घरात या कसं देवाऱ्याच्या खाली उभं बसून राहिले ग झाड.
आता उद्या ते लावा पाणी चालू. आलं झाड जोराला.
आंब्याच्या झाडाच्या लय लय आल्यात माझ्याकडे. थोडंच थोडा त्याचा खेळा पण जात नाही. वडकी माती आहे.
आपल्या आंब्याचं आलं इथं झाडाला.
माती घे बाहेर.
ते घरापाशी आहे ते आणून पाऊस मोठं पडलं की लावा.
सो जेवण करून झाले. आम्ही भजी आणली होती, बटाट्याची भाजी चपाती खाल्ले आणि आता आम्ही झाड लावायचं काम चाललंय आमचं. म्हणजे आधी आणि मम्मी करतोय, मी तर काय उभीच राहिली व्हिडिओ काढत. तुम्हाला मला कानातले दाखवायचेत माझे.
वा बरं आहे का गेल्यावर?
हो हो, काय झालं नाही अगं, निवांत आहे.
हे बघा, हे बघा, असले क्यूट कानातले भेटले ते मला सोलापूरमध्ये. वाव. हे मी ऐंशी रुपयाला एक घेतलंय, म्हणजे जोडी, म्हणजे जोडी खूप आवडलंय मला हे इयरिंग्स, सगळ्यात जास्त आवडलेले आहेत.
चल की बरं बरोबर चल.
लिंक नाही देऊ शकत, सॉरी. मी शॉपमधून घेतलेत सोलापूरच्या एका. तसं मला पुण्यालाच घेत असते मी सगळं. मी आधीला म्हटलं आता इथे इयरिंग्स भेटतील का, मला म्हटलं चल तर बघू. एवढे छान छान इयरिंग्स भेटले, पुण्यापेक्षा मस्त आणि जरा स्वस्त.
बस चल बस बस.
सगळे झाडं तोडायची एक एक किंवा सगळं बाकी सगळे.
हा
चौघ चौघ जण
मी होते.
है ना ते. हा, त्या बरोबर पुढ्यात जाऊ दे पाणी.
दिसायला नको का? बघू कसं होते आता.
पुढं आता
जात आहे.
हा तिथं तिथं वाट, तिथं वाट, तिथनं येतंय खाली, जातंय बघ खाली, चाललं बघ. तिकडे नको, तिकडे वाट अवघड जरा. तो खाली यायला लागलं. तिकडंच वर, तिकडे नको, तिथंच पुढंच. हा, चिरलं तिथे. दिवसच ह्याची निगा राखली ना.
हा तेच तर रोज इथंच राहते.
ते नाही पाणी ना ग.
पाणी वतायला नाही येणार तुला नीट.
पाणी इथं मोटर चालू झालं की घालत.
हा
हा, पाणी वतायला येईना म्हणलं नीट.
काय ओतलं की
हम्म, काय वतते काय माहिती. बघ तिकडं वाया चाललं बाहेर.
बरोबर. नाही नाही, जिरतय ते.
हम्म.
काकूंला विचार, मामीला विचार.
बर. हा.
बोला, हे आहे आपलं शेत.
बोलायला काय
<laughs>
काय काय करून लागतंय आता.
हम्म, लूज झालंय ते.
नेणारे हे करत नाही. मी पुराणीला केलंय मजबूत मी.
तुम्ही कशाला देता मग?
तर काय पैसे पण नाही घेत नाही
ते पण आहेच.
आणि काय काकू असं करायला तसं करायला एक बोलून
हा हा.
काय चांगलं आहे ग. हा, ती लय घाण सगळं पसरतंय. सकाळी पहिल्या गाडीनं आलं ना व्यवस्थित काढत बसायला. दोन वाजेपर्यंत लय रान उरकतंय.
एक रुपयाला भारी आहे शेत.
हा हा हा, लय फास्ट होत आहे.
हो आहे ना. हा, खडक खडक असलं का मग हाताला जड जड.
हम्म.
बोलत काहीच नाही, नुसतं आपला मोबाईल घेऊन चालतो मला.
मी कशाला बोलू काय?
बोल की रे, असं असतं का?
हा.
आपल्या आपल्यात
हम्म.
दुश्मन, मे तेरे दुश्मन.
हा. हा.
हळू रे हळू पडशील. ठेवू मोबाईल बाजूला बाबा.
बर. ते बघ, ते बघ, ते बघ, कर खोऱ्या खराब आमचा. कर खराब ते बघ. दगडावर मारू नको.
कुऱ्हाड आहे व्हय?
<laughs> दगडावर मारू नको.
जायला.
दगडालाच लागत होतं रे, दगडात जाऊन बसलं होतं ते.
बर, आवरा पटापट चला.
लय दिवसांनी काम केलं,
हा
लय दिवसांनी काम केलं,
बर,
भारी वाटतंय.
दमले काय मग आता?
त्यात भुसभुशीत रान असल्यावर तर लय मुड येतो.
जमलं. हा हो
काय असं किती काढू किती नको होत.
हा
पण वेळेवर आली की बसून राहतात.
हो.
असंच काढत.
माझी मम्मी आजीला म्हणती की तुमच्या नादाला लागली आणि आळशी झाली म्हणती. नाही तर चांगली वावरात काम करू लागत होती.
हम्म.
हा
खरं.
हो, शेतात खुरपायला जायचो ना, बायका गप्पा मारत हळूहळू खुरपायच्या ना, मी सगळ्यांच्या पुढे असायचे.
हं. हं.
हा, आणि मम्मी जर गप्पा मारत असेल ना मम्मीला, तू काय गप्पा मारिती, उरक ना, तू पुढं नाही आली तर बाया कशाच थांबतील माग, असं बोलायची.
बरोबर आहे. कोथिंबीर आली आहे बघ आता.
कुठे हो?
ते बघ पुढं कोथिंबीर आणि शेपू.
हा, शेपू तुमच्या आवडीची भाजी.
चला आवरा आवरा चला,
चला चला रे.
चला चला.
निघू आता.
चला, उशीर होत आहे.
हम्म तेच नाही.
काय ठेवलं नाही ना रे मी? आईने घेतले द्या.
हम्म.
म्हणजे थोडं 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 संपलं. काय होतं? ए इकडे ये.
ओय घुसान भाजी.
इकडे.
जेजुरीला गेलेत का हो? या ना, आपण जाऊ ना, तसं पण येत नाही आता ही. हा हो
जायचंय का?
हा, फक्त कलर ना, नाही तर तिकडे गेले ना.
चल, बल्लेवायचं आहे का नाही? जायचं ठेवायचं.
सो गाईज, निघालो आम्ही घरी. झाड लावून जरा शेतातलं आव जरा शेतातलं गवत काढून. खूप वारा आहे. झाड लावलं आम्ही नारळाचं, मस्त जेवलो झाडाखाली. आणि तिथे मी व्हिडिओ नाही घेतला, इतकी हवा इतकी हवा, बापरे, भरभर भर केस उडतात ते, साडी उडतात ते. त्याच्यात मी साडी घातली आज दिवसभर. साडीचं काही नाही इतकं मला, म्हणजे सवय आहे, इतकं काय वाटत नाही, पण ती हवेने उडत होती वरती, हलकी फुलकी आहे ना, हवेत उडत होती. तर झाड लावलं, घरी आलो, जरा बसलो आणि आता निघालो आम्ही सोलापूरला घरी. आमचा लाडू वाट बघत असेल, चला.